नमस्कार मित्र हो, आत्ता श्रावण महिना सुरू झालेला आहे. काल श्रावणाचा पहिला सोमवार पार पडलेला आहे. अनेक शिवशंभूंच्या मंदिरांमध्ये भक्तांनी खूप मोठी गर्दी केलेली आपण पाहिली असेलच. पण आता या भक्तांच्या दर्शनासाठी कोण निघालंय तर महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय पक्षांचे नेते निघालेत. आता हे सगळं होत असताना raj thackeray हे आधीच काल सोलापूरमध्ये होते. ते संपूर्ण मराठवाड्याचा जो भाग आहे, बीड आहे, हिंगोली आहे, जालना आहे, या, या सगळ्या भागामध्ये raj thackeray पोहोचणार आहेत. आणि राज ठाकरेंचा हा जो दौरा असणार आहे हा आधी मराठवाडा आणि त्यानंतर राज्याच्या वेगवेगळ्या भागात ते नवनिर्माण यात्रा काढणार आहेत. तर ajit pawar हे जनस jansanman yatra जी आहे ती काढणार आहेत आठ ऑगस्टपासून. आता भाजपने पण अशाच एका तिरंगा यात्रेचा घाट राष्ट्रीय पातळीवर घातलाय, पण ते अकरा ते चौदा ऑगस्ट दरम्यान ते राज्यामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघात जाणार आहेत. या यात्रा काढणारे हे जे नेते यशस्वी ठरतात का, या यात्रांचा काही फायदा होतो का आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं हेच मिशन या नेत्यांचं असतं का, काय आहे या यात्रांच्या मागचं राजकीय गणित, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आत्ता श्रावणाच्या या दिवसांमध्ये सण वार किंवा व्रतवैकल्यांचा सगळा हा काळ आहे आणि याच दिवसांमध्ये आपल्या देवदेवतांना मनवण्याचं काम हे तुम्ही आम्ही करत असतो. कारण श्रावण हा महिना तसा व्रतवैकल्याचा असल्यामुळे तो पवित्र महिना समजला जातो. आपल्या राजकारण्यांनी पण बरोबर हेच हेरलेलं आहे आणि त्यामुळे गेले अनेक वर्ष राजकीय सत्तेचा दुष्काळ असलेले raj thackeray हे सगळ्यात आधी पहिल्यांदा मराठवाड्यात पोचले. मराठवाडा हा तसा दुष्काळी भाग आहे, पण तिथे पोचल्यानंतर मतांचा पाऊस पडू शकतो हे राज ठाकरेंना कळलेलं आहे. कारण raj thackeray हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक असेल की shivsena प्रमुखांचे राजकीय वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. आता त्याच shivsena प्रमुखांना आणि त्यांच्या शिवसेनेला मराठवाड्याने खूप मोठा हात दिला होता. आता तसाच हात मिळवण्यासाठी raj thackeray हे नवनिर्माण यात्रा घेऊन पहिल्यांदा मराठवाड्यात पोहोचलेत, तिथून ते राज्यभर जाणार आहेत. आता आठ ऑगस्टला ajit pawar हे jansanman yatra काढणार आहेत. अजित पवारांचा प्रभाव हा फक्त पुण्यापर्यंत आहे, ते पुण्याचेच नेते आहेत. त्यांचे काका जसे साडेतीन जिल्ह्याचे नेते आहेत तसे ajit pawar हे फक्त पुणे जिल्ह्याचे नेते आहेत असं राजकीय समीक्षकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे या निमित्ताने म्हणजे आता ते राष्ट्रवादीत शरद पवारांपासून फारकत घेऊन वेगळा गट घेऊन सत्तेत गेल्यामुळे त्यांना आता राजकीय कॅनव्हास जो आहे त्यांचा तो महाराष्ट्र झालेला आहे. आता हे होत असताना uddhav thackeray यांनी त्यांची शिवसंकल्प यात्रा सुरू केली अनेक ठिकाणी. uddhav thackeray आता सध्या काय करतायत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण एका बाजूला हे होत असताना बघा, या ज्या यात्रा आहेत या यात्रांसाठी आता मुख्यमंत्री काय करतील, तर मुख्यमंत्र्यांनी एक यात्रा एक विषय आपल्या डोक्यात ठेवलेला आहे, बहिणींचं कल्याण, त्यांचं रक्षाबंधन आणि त्यांना जास्तीत जास्त जे काही देता येईल ते द्यायचं. बघा, eknath shinde हे कोणतं मॉडेल अप्लाय करतायत किंवा अंमलात आणतायत, तर ते आहे शिवराज सिंग चौहान यांचं. शिवराज सिंग चौहान हे प्रचंड लोकप्रिय असे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यांनी मेरी लाडली बहना ही योजना आणली आणि ती धो धो यशस्वी ठरली. आता याच शिवराज सिंग चौहान उर्फ मामाजींची भीती याच लोकप्रियतेमुळे मोदींना वाटू लागली. आता अशीच भीती एकनाथ शिंदेंच्या लोकप्रियतेची राज्यातल्या नेत्यांना वाटणार आहे की आणखी कोणाला वाटणार आहे हे आपल्याला काळाच्या ओघात कळेल. पण या या, ह्या ज्या सगळ्या यात्रा आहेत ना, या यात्रा बघा, राहुल गांधींना सगळ्या भाजपने पप्पू ठरवलं होतं. त्यांनी भारत जोडो यात्रा सुरू केली. एक साधारण पावणे नऊ हजार किलोमीटरचा प्रवास केला या तरुणाने. तरुणानेच म्हणतोय मी, कारण आता अनेकांना त्याला तुम्ही तरुण का म्हणता, तो पन्नाशी पार झालेला आहे, तो पंचावन्नच्या घरात गेलेला आहे. तर भारतीय राजकारणामध्ये साठी पासष्टीपर्यंत साठीपर्यंत तर माणूस तरुणच असतो, कारण तोपर्यंत तो राज्याच्या प्रमुख अशा सत्तेच्या प्रवाहात आलेला नसतो. आता rahul gandhi यांची जी यात्रा होती ती पहिली यात्रा निघाली भारत जोडो यात्रा, त्यानंतर त्यांची आणखी एक यात्रा निघाली. या दोन्ही यात्रांमध्ये राहुल गांधींना देश आणि देशातल्या अनेक समस्या लोक हे जवळून पाहता आले. आणि एकदा rahul gandhi चालतायत बघा, त्यांची पहिली यात्रा ही खूपच यशस्वी ठरली आणि त्या यात्रेने त्यांचा जो सिरियस पॉलिटिशियन किंवा एक गंभीर राजकारणी असा जो एक प्रतिमेचा भाग आहे तो संपूर्ण देशासमोर आला. आणि त्यामुळेच मित्र हो, नरेंद्र मोदी यांच्यासारख्या बलदंड नेत्याला, मी बलदंड का म्हणतोय की सगळं हुकुमशाही पद्धतीने मी म्हणतोय ना मग करायचं, असं करणाऱ्या मोदींच्या समोर टक्कर देणारी एक कोणतरी राजकीय व्यक्ती उभी राहते हे राहुल गांधींनी दाखवून दिलं. आणि त्या सगळ्याच्या जो काय परिपाक आहे तो आपण पाहिला. चारशे पारचा नारा देणारे मोदी हे दोनशे चाळीसवर येऊन थांबले. तर ही जी यात्रा आहे, आता अशाच पद्धतीची यात्रा दोन हजार चारला आंध्र प्रदेशमध्ये काढली होती. तिकडचे congress चे नेते होते वाय एस आर रेड्डी. त्या वाय एस आर रेड्डींनी ही यात्रा काढल्यानंतर संपूर्ण आंध्र प्रदेशमध्ये ते गेले आणि तिथे लोकांशी भेटले, संवाद साधला. त्यानंतर लोकांना त्यांच्याबद्दल एक वेगळी आपुलकी निर्माण झाली आणि रेड्डी मुख्यमंत्री झाले. मित्र हो, इतकंच कशाला, ज्या वेळेला दोन हजार चौदाचा कार्यकाळ संपला तर devendra fadnavis आंनी दोन हजार एकोणीसला एक जनसंवाद यात्रा काढली आणि या जनसंवाद यात्रेमध्ये devendra fadnavis हे देखील राज्यभरात पोचले, वेगवेगळ्या भागात गेले, लोकांना भेटले आणि त्यानंतर पुन्हा shivsena भाजपचंच सत्तेत येणं निश्चित झालं होतं. आता त्याला devendra fadnavis यांच्याकडची पॉलिटिकल जी काय ब्रिलियन्सी आहे किंवा राजकीय चातुर्य आहे ते थोडंसं कमी पडलं म्हणा, किंवा devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून कुठल्या तरी अदृश्य शक्तींनी काहीतरी आणखी मोडा घातला म्हणून devendra fadnavis हे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत, अन्यथा ती यात्रा पण यशस्वी ठरली असती. या यात्रा ज्या आहेत या यात्रांमध्ये होतं काय की, आणि हे काही पहिल्यांदा होत नाहीये, देशात अगदी माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांची देखील यात्रा लोकप्रिय ठरली होती किंवा आजही rahul gandhi ंची यात्रा लोकप्रिय ठरते. हां, आता याच्यातला एक भाग असा आहे की काही राजकीय पक्ष हे फक्त नावासाठी यात्रा काढतात, ते देखील मतदारांना नीट कळतं. आता या ज्या यात्रा काढलेल्या आहेत किंवा आता मुख्यमंत्री जे काही करतायत हे कशासाठी करतायत, तर महाराष्ट्र राज्य किंवा महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट असताना सुद्धा ज्या योजना राबवल्या जात आहेत किंवा ज्या गोष्टी विशेषतः महिलांपर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत त्या राज्यातल्या जनतेपर्यंत पोहोचवणं हा मुख्यमंत्र्यांचा उद्देश आहे आणि त्याच सगळ्या माध्यमातून मुख्यमंत्री लोकप्रिय होत आहेत हे आपण पाहिलं. कारण सिल्लोडमध्ये ज्या पद्धतीचं स्वागत आणि ज्या पद्धतीचा जल्लोष हा मुख्यमंत्र्यांना तिथल्या आलेल्या महिलांनी, तिथल्या आलेल्या ग्रामीण भागातल्या त्यांच्या भगिनींनी जो करून दाखवला, त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांची लोकप्रियता कशी असेल हे एव्हाना त्यांच्या पक्षातल्याही काही लोकांच्या आणि त्यांच्या मित्रपक्षातल्या काही लोकांच्या लक्षात आलेलं आहे. तर या यात्रा असतात यशासाठीच किंवा यश मिळावं म्हणून, पण त्या यात्रांच्या नंतर जी काही राजकीय गणितं मांडायची असतात ती मांडताना मात्र या नेत्यांकडून गल्लत होणार नाही हे बघावं लागेल. कशी गल्लत होणार नाही, तर जशी दोन हजार एकोणीसला devendra fadnavis आंकडून किंवा त्यांच्या आकांकडून झाली होती, आता अशाच पद्धतीत या लाडल्या बहिणीची किंवा माझ्या लाडक्या बहिणीची यात्रा म्हणा किंवा ते कॅम्पेनिंग करून जर मु- मुख्यमंत्री पुन्हा एकदा सत्तेच्या जवळ जात असताना त्यांच्या दुधाच्या पेल्यात कोणती अदृश्य शक्ती खडा टाकणार नाही ना हे देखील बघावं लागेल. आणि त्यामुळेच यात्रा यशस्वी होतात, पण त्या यशस्वी झालेल्या यात्रांनंतर तितकीच यशस्वी राजकीय समीकरणही मांडावी लागतात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या सगळ्या यात्रांचा महाराष्ट्राला फायदा होणार का? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण दिलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.